रास्तभाव दुकानदारांच्या समस्या सोडवाव्यात यासाठी parbhani जिल्ह्यातील रेशन दुकानदार जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. राज्यातील सर्व रास्तभाव दुकानदारांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यांची पूर्तता करावी, धान्य वितरणामध्ये येणाऱ्या दैनंदिन अडचणींची सोडवणूक करावी या मागण्यांसाठी एक जानेवारीपासून राज्यातील सर्व रास्तभाव दुकाने अनिश्चित काळासाठी बंद ठेवून आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत parbhani जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ यांनी शासन प्रशासनाला निवेदन सादर केले आहे.
एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. ऑल इंडिया फेअर प्राईस ऑफ स्वस्त डी एन पाटील साहेब, श्री आंबुस्कर विजयकुमार पंडित, श्री यादव साहेब यांच्या आदेशानं पूर्ण भारतभर आंदोलन चालू असून एक तारखे एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पूर्ण भारतभर स्वस्त धान्य दुकानदार यांचा संप चालू आहे. त्या संपामध्ये parbhani जिल्ह्याच्या वतीनं parbhani जिल्हा पण सामील आहे अशी आम्ही जाहीर आवाहन करीत आहोत.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.